स्वागत आहे आपले YBD academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण police bharti 2024 साठी प्रत्येक जिल्ह्यानुसार आणि पदानुसार कुठं किती अर्ज आलेले ते त्याच्याविषयी माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. आज तारीख जर म्हटलं तर आज तारीख आहे 31 तारीख आणि 31 तारखेपर्यंत कुठं किती अर्ज जमा झालेले आहेत त्याच्याविषयी माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर चला, जास्त व्हिडिओचा वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात जास्त जे कमेंट्स येत होते की मुंबई, ठीक आहे, मुंबई या ठिकाणी किती अर्ज आलेत, तर सर्वप्रथम आपण मुंबईचा विचार करूया. ठीक आहे, जर विचार केला CP मुंबईचा तर 2 लाखापेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत 31 तारखेपर्यंत. पुढे जर विचार केला तर यवतमाळ, आपल्याला यवतमाळचं सांगता येईल 4800 पेक्षा जास्त अर्ज आलेत. बीडचा जर विचार केला तर 4400 पेक्षा अर्ज जास्त आलेत. परभणीचा जर विचार केला तर जवळपास 4000च्या आसपास इथं अर्ज आलेत. लातूरचा जर विचार केला तर 4000च्या आसपास इथं अर्ज आलेले आहेत. 31 तारखेपर्यंतच मी तुम्हाला हे सर्व सांगत आहे. धाराशिव जिल्ह्याचं जर म्हटलं तर हे सर्व शिपाई पदाचं सांगत आहे, पोलीस शिपाई या पदाचं सांगत आहे. 4300 पेक्षा जास्त अर्ज आलेत. जालन्यासाठी 4500 पेक्षा जास्त अर्ज आलेत. SP रायगडचा जर विचार केला तर आपल्याला सांगता येईल 12300 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. यवतमाळ ड्रायव्हरसाठी 3600 पेक्षा जास्त अर्ज आलेत. SP बीडचा जर विचार केला तर 3500 पेक्षा जास्त अर्ज आलेत. नंदुरबारचा जर विचार केला तर 5600 पेक्षा जास्त अर्ज आलेत. पुणे जर म्हटलं तर पुणे रेल्वे ड्रायव्हरसाठी 1300 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. रायगडचा जर विचार केला तर 4700 पेक्षा जास्त अर्ज आलेत. नवी मुंबईचा जर विचार केला तर 13500 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. गोंदिया जिल्ह्याचा जर विचार केला तर जवळपास 10,000च्या आसपास अर्ज आलेत. पुढे जर म्हटलं तर नागपूर ग्रामीणचा तर 5700 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. कोल्हापूरचा जर विचार केला तर 3800 पेक्षा जास्त अर्ज आले. तर नागपूर सिटीचा जर विचार केला तर 19,600 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. संभाजीनगर जर म्हटलं कारागृह विचार केला तर कारागृहासाठी 13,000 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. पुढे पुणे कारागृहाचा जर विचार केला तर 49,000 पेक्षा जास्त अर्ज आलेत. CP Mumbai बॅट्समॅनसाठी जर विचार केला तर 3600 पेक्षा जास्त अर्ज आले. तर CP Mumbai ड्रायव्हरसाठी जर विचार केला तर 45,000च्या आसपास अर्ज आलेत. SP साताराचा जर विचार केला तर 2500 पेक्षा जास्त अर्ज आले. तर पुणे रायगड बॅट्समनसाठी जर विचार केला तर 4000 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. पुढे बघा, पोलीस बॅट्समन ठाणे, ठीक आहे, ठाणे जर विचार केला तर बॅट्समनसाठी 4200 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. पुढे जर म्हटलं तर पुणे ग्रामीणसाठी जर विचार केला तर 22,900 पेक्षा जास्त अर्ज आले. तर सोलापूरसाठी 5500 पेक्षा जास्त अर्ज आले. सोलापूर शहरसाठी जर विचार केला तर वरती ग्रामीणचं सांगितलं, खाली जर म्हटलं तर शहरसाठी सिटीसाठी 4300 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. मीरा भाईंदरसाठी जर म्हटलं तर 7500 पेक्षा जास्त अर्ज झालेत. त्यानंतर जर विचार केला तर पिंपरी चिंचवडसाठी 6900 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. रत्नागिरी पोलीससाठी 7900 पेक्षा जास्त अर्ज आलेत. नवी मुंबईचं मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे, 10,000 पेक्षा जास्त अर्ज आलेत. हिंगोलीचं जर म्हटलं तर SRPF साठी 13,190 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. अहमदनगरसाठी 1780 पेक्षा जास्त अर्ज आलेत. SRPF नवी मुंबईचा जर विचार केला तर 14,000 पेक्षा जास्त अर्ज आलेत. पुढे जर विचार केला तर बुलढाणा, ठीक आहे, 4880 पेक्षा जास्त अर्ज आलेत. SRPF 4 नागपूरचा जर विचार केला तर 17,900 पेक्षा जास्त अर्ज आलेत. SRPF 5 दौंडसाठी 8400 पेक्षा जास्त अर्ज आलेत. SRPF जालनासाठी 15,000 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. तर मुंबई गट 8 क्रमांकाला जर विचार केला तर 23,000 पेक्षा जास्त अर्ज आले. तर ठाणे शहरासाठी 12,900 पेक्षा जास्त अर्ज आलेत. सीपी मुंबईचे तुम्हाला सांगितलं 2 लाखाचा आकडा पार इथं झालेला आहे मित्रांनो. पुढे जर विचार केला तर मीरा भाईंदरचा जर विचार केला तर 15,900 पेक्षा जास्त अर्ज आले. तर सिंधुदुर्गसाठी 5,980 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. आणि काही जर म्हटलं तर अर्जांची संख्या इथे डबल झालेली आहे, म्हणजे ते अर्ज तुम्हाला दोनदा दिसले असतील. काही सिटी किंवा जे पण आपले पद आहे त्याची नावं तुम्हाला पुन्हा पुन्हा दिसले असेल. तर असं काय झालंय, कारण आपण सकाळी माहिती कलेक्ट केली होती आणि दुपारी पण माहिती कलेक्ट केली होती आणि ती एकत्रित माहिती झालेली आहे, त्यामुळे अशा प्रकारचं पुन्हा पुन्हा काही नावं आलेली आहेत. तर समजून घ्या अशा प्रकारचे अर्जांची आकडा आहे मित्रांनो. आणि जवळपास आता जर म्हटलं तर आपण उद्या डिटेलमध्ये व्हिडिओ टाकणार आहे की प्रत्येक जिल्ह्यानुसार प्रत्येक पदानुसार कुठं किती अर्ज आलेले आहेत. जर तुम्हाला देखील अशा प्रकारचे व्हिडिओ बघायचे असतील रेग्युलर तर तुम्हाला जास्त काय करण्याची गरज नाही आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.